ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या वाहनावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचा वाळूज महानगर पत्रकार संघाच्या वतीनं निषेध करण्यात आलाय. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी वाळूज महानगर येथील पत्रकारांनी केली आहे. पुण्यात ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या वाहनावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्याचा वाळूज महानगर पत्रकार संघ यांनी तीव्र शब्दात निषेध केलाय. तसेच ज्येष्ठ पत्रकार यांच्यावर हल्ला करणारे हल्लेखोर ताब्यात घेऊन त्यांच्यावर पत्रकार कायद्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तसेच अलीकडे पत्रकारांवर होत असलेले वाढते हल्ले हे चिंतेची बाब असून पत्रकार लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पत्रकार हा सर्व धोके पत्करून जीव धोक्यात घालून पत्रकारितेचा धर्म निभावत असतो. तो कोणाचा शत्रू नसतो. मात्र अलीकडे पत्रकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा शत्रुत्वाचा झालाय. त्यामुळेच पत्रकारांवर दिवसेंदिवस हल्ले होत चाललेत. तरी या प्रकरणाची पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करून संबंधित हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी वाळूज महानगर पत्रकार संघाच्या वतीने वाळूज एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश आघाव यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. याप्रसंगी वाळूज महानगर पत्रकार संघाचे पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Bharti, news today twenty four, Waluj Mahanagar.